मराठी सण मराठी शान ही आपुली भूमी महान. मराठी सण मराठी शान ही आपुली भूमी महान. महाराष्ट्रातल्या जन्मकर्म भूमीतील आम्ही राखतो आपुल्या संस्कृतीचा मान. आजचे पहिले पुष्प आहे चैत्रातील पाडवा. चैत्र म्हणजे नवी पालवी, नवचैतन्याने भरलेला हा काळ. चैत्र म्हणजे कुहू कुहू अन मधुर आंब्यांचा बहार. मधुमासाचा दिन नवा, गंध नवा, साज नवा, वसंताची पहाट अन कालगणनेची सुरुवात. चैतन्याचा भरभराटीचा अन विजयाचा ध्वज द्वारी उभा. श्रीरामाला स्मरून करू नववर्षाचा श्री गणेशा.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
आपले दुसरे पुष्प आहे श्रावणातील मंगळागौर. लग्नानंतर पहिली पाच वर्ष सवाष्ण मुलींनी ही पूजा करायची असते. रात्री आरती करून गाणी म्हणत खेळ खेळत देवीचा जागर करतात. खेळ खेळूनी आम्ही मंगळागौरीचे, फुत्री फुलं वाहुनी सोळा वातींनी आरती करू, ओटी भरू फुगड्या घालू, गाठोड सुपारी खेळ खेळू, उखाणे घेऊ चला सयांनो आज देवीचा जागर करू, संसाराचे सार सांगणाऱ्या शंकर पार्वतीला नमन करू, शंकर पार्वतीला नमन करू.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाती. जय देवी मंगळा गौरी. चल बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळागौर खेळूया. पाणी ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
आणि आजचे तिसरे पुष्प आहे भाद्रपदातील श्री गजानन, अर्थात आपले लाडके गणपती बाप्पा. ज्याच्या शब्दाने होते लहान मुलाची पहिली अक्षर ओळख, ज्यास असतो पूजेत पहिला मान. सोळा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती हा बाप्पा म्हणजे आपल्या सगळ्यांचा गणपती. छोट्या छोट्या डोळ्यांची पण तीक्ष्ण नजर, अमुचे अपराध पोटात घेण्यास सदैव हजर. ज्याच्या प्रार्थने बुद्धी येई सकला, त्या महागणपती सामुचे वंदन, त्या महागणपती सामुचे वंदन.
लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका.
आणि आजचे चौथे पुष्प आहे अश्विनातील नवरात्र देवी मातेचा हा उत्सव जी भक्तांच्या हाकेला सदैव धावून येते. कोल्हापूरची अंबाबाई असो की माय आपुली तुळजा भवानी, माहुराची रेणुका असो की सप्तशृंगी देवी आई, रूप तिचे अनेक असोत पण भक्ताच्या हाकेस ती धावून येई. संकटात हाक मारता तिचला याचक ना कधी कुणी विन्मुख जाई. देवी मातेचा उदो उदो ग, देवी मातेचा उदो उदो.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
आणि आजचे पाचवे पुष्प आहे दिवाळी. पाच दिवसांचा हा उत्सव, लक्ष लक्ष दिव्यांचा दीपोत्सव. द्वारी आकाशकंदील सुरेख रांगोळी, बाळ गोपाळांची तर ऐटच भारी. गाय वासरांचा राखितो आम्ही मान, धन्वंतरीसही पूजितात सकल जन. यमासही दीपदान करण्यास शिकवे आपुली संस्कृती. अलक्ष्मीस करुनी दूर आम्ही, लक्ष्मी मातेची करतो आळवण. पतीपत्नीच्या नात्याचा गोड पाडवा, मग येई भावा बहिणीचा सण आगळा. अशा रीतीने करी सांगता, न विसरी कधी आपुली प्रथा, न विसरी कधी आपुली प्रथा.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.